अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला धार्मिक महत्त्व आहे. shanivar हा शनिदेवाला समर्पित असणारा दिवस आहे. त्याचबरोबर या दिवशी शनीच्या पूजेसोबतच भगवान हनुमानांची देखील पूजा केली जाते. या दिवशी पूजा केल्याने न्यायप्रिय शनिदेव हे प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या चांगल्या कर्माचे चांगले फळ ते देत असतात. शनिदेव व्यक्तीच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्हीही प्रभाव टाकतात आणि जर आपल्यावर नकारात्मक प्रभाव हा टाकला तर तो आपल्यासाठी खूप घातक असा देखील ठरू शकतो. नकारात्मक प्रभाव व्यक्तीच्या जीवनात अशांती निर्माण करत असतो आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये हा नकारात्मक प्रभाव दूर करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला शनिवारी अशा ठिकाणी एक नारळ हा अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने फक्त एक दिवसामध्येच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील वाईट काळ, शनिदोष, जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा आपलं कुठलं महत्त्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल, महत्त्वाच्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर अशा सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे बळकट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. सोबतच आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट काळ चालू असेल, आजारपण असेल किंवा आपल्याकडे लक्ष्मी टिकत नसेल, सतत अपयश येत असेल किंवा आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपले शत्रू हे खूप वाढलेले आहेत, शत्रूंचा आपल्याला त्रास होत असेल, तर यासारख्या सर्व अडचणी, शनिदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, कलियुगामध्ये हनुमानाला सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता मानले जाते आणि यांच्या उपासनेने आणि कृपेने आपल्या कुंडलीतील सर्व ग्रहदोष हे नष्ट होतात.
शनीच्या साडेसाती आणि अडचणींमध्ये हनुमानांचे उपाय हे भक्तांचे वाईट काळापासून संरक्षण करतात. म्हणूनच आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. शनिवारच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर आपल्याला शनिवारच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे तुमच्याजवळ हनुमानाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. हनुमानाच्या मूर्तीसमोर तुम्हाला उभं राहायचं आहे. नारळ हा तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला स्वतःवरून हा नारळ 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला गोलाकार तुमच्यावरून 7 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. आणि हा नारळ उतरवत असताना ओम रामदूताय नमः, ओम महावीराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर ना तुम्हाला हा नारळ हातामध्येच ठेवून भगवान हनुमानांना तुमच्या जीवनातील जी पण अडचण असेल, ज्या अडचणीसाठी तुम्ही हा उपाय करत आहेत, जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहेत, तशी तुम्हाला अगदी भक्तिभावाने श्रद्धेने तुम्हाला प्रार्थना करायची आणि हा नारळ तुम्हाला हनुमानासमोर फोडायचा आहे. बघा, फोडायचाच आहे, तसाच अर्पण करायचा नाही, फोडायचा आणि फोडून तो तुम्हाला तिथे अर्पण करून यायचा आहे. यामुळे आपल्या कुंडलीत काही शनिदोष असेल तर ते देखील दूर होतो. त्याचबरोबर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. हा नारळ तुम्ही फोडल्यानंतर ना तुमच्या जीवनातील अडचणी, नकारात्मकता निघून जाण्यासाठी नक्की हनुमानांना तुम्ही प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, हा उपाय केल्याने जर आपल्याला कुणी नजरदोष लावलेला असेल, कुणी आपल्यावरती करणी बाधा जर केलेली असेल तर ती देखील दूर होते. आणि शनिवारच्या दिवशी हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप जास्त पटीने आणि लवकरात लवकर आपल्याला फळ प्राप्त होत असतं. यामुळे तुम्ही हा एक छोटासा उपाय शनिवारच्या दिवशी नक्की करून पहा. आता तुम्हाला हा उपाय किती शनिवार करायचा आहे तर तुम्हाला एकूण 7 शनिवार हा उपाय करायचा आहे. जर एखाद्या शनिवारी तुम्हाला काही अडचण आली, तुम्ही बाहेरगावी गेले, तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही, काही सुतक आली, तर अशावेळी तुम्ही तो शनिवार सोडून द्यायचा आहे आणि पुढला शनिवार तुम्हाला काउंट करून एकूण 7 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही शनिवारच्या दिवशी बघा रुईच्या पानांची माळ देखील हनुमानाला अर्पण करू शकता. असं म्हणतात की शनिवारी जर आपण रुईच्या पानांची माळ भगवान हनुमानांना अर्पण केली तर मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होते. यामुळे तुम्ही या नारळासोबत जाताना एक रुईच्या पानांची माळ देखील घेऊन जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.